नमस्ते मित्रांनो, गट ब संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 आज दिनांक 2/2/2025 रोजी झालेली आहे. या परीक्षेमध्ये भूगोल विषयावर कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले होते त्याचे काही संभाव्य उत्तरं आपण या आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, भूगोल विषयावर एकूण प्रश्नांची संख्या होती आजच्या पेपरमध्ये जवळपास 10 प्रश्न भूगोल विषयावर विचारलेले होते. त्यापैकी 5 प्रश्न हे महाराष्ट्राच्या भूगोलाशी संबंधित होते व 5 प्रश्न हे भारताच्या भूगोलाशी संबंधित होते. एक प्रश्न अप्रत्यक्षरित्या भूगोल विषयाशी संबंधित असलेला आजच्या पेपरमध्ये विचारलेला आहे. तसे प्रश्न सोपे होते, फार जास्त अवघड नव्हते, मात्र विचार करायला लावणारे आणि सूक्ष्म अभ्यास आपला किती आहे हे तपासणारे होते. बेस आपला पाया किती पक्का आहे हे तपासणारे आजचे प्रश्न होते. चला आता आपण जाऊयात सूक्ष्म विश्लेषणाकडे भूगोल विषयाच्या. महाराष्ट्राच्या भूगोलावर जर आपण पाहिलं तर प्रमुख घटक महाराष्ट्राचं स्थान यावर प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. 1960 व 2020 मधील अनुक्रमे प्रशासकीय विभाग किती हा एक प्रश्न विचारला गेला आहे. महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल यावर तुम्हाला घाट व घाटमार्ग असं दिलेलं होतं आणि त्याच प्राकृतिक घटकावर एक प्रश्न होता नदी खोरे व त्या दरम्यान असलेली डोंगर रांग ओळखा. अशा प्रकारे महाराष्ट्राच्या प्राकृतिक घटकावर तुम्हाला 2 प्रश्न विचारलेले आहेत. नदी प्रणाली ह्या घटकावर भीमा, मांजरा, पैनगंगा व सिंदफणा या नद्यांबद्दल जी काही विधानं दिलेली आहेत आणि कोणतं विधान बरोबर किंवा चुकीचं ओळखा असा प्रश्न विचारला गेला आहे. मृदा व कृषी या घटकावर जोड्या लावा स्वरूपाचा प्रश्न आहे. मृदेचा प्रकार आणि तो प्रकार कोणत्या प्रांतात प्रदेशात आढळतो ते ओळखा. अशा पद्धतीने हे 5 प्रश्न आपल्याला महाराष्ट्राच्या भूगोलावर विचारलेले आहेत. तदनंतर भारताच्या भूगोलावर विचारलेले 5 प्रश्न, त्यामध्ये भारताचा प्राकृतिक घटक फिजिकल टाईप ऑफ इंडिया यामध्ये उपघटक असा आहे 2 नदी खोरे म्हणजे 2 नद्यांचे प्रवाह, त्या दरम्यान असलेले हिमालयाचे प्रादेशिक रांग कोणते आहे ओळखा असा एक प्रश्न विचारला आहे. भारताच्या हवामानावर प्रश्न आहे की पश्चिम वायव्य भागातील जे धुळीची वारे आहेत त्याला नेमकं काय म्हणतात उत्तर भारतामध्ये असा एक प्रश्न विचारला आहे. भारत मृदा व कृषी या घटकाशी संबंधित या प्रश्नामध्ये तुम्हाला चालू घडामोडीचा समावेश करण्यात आलेला आहे. डॉक्टर MS Swaminathan यांनी जी व्याख्या केलेली आहे कोरडवाहू शेतीची, ती व्याख्या विचारलेली आहे. संपत्ती व ऊर्जा संसाधने, खनिज संपत्तीमध्ये मूळ खडक आणि त्या मूळ खडकात आढळणारे खनिज कोणते आहे यावर एक प्रश्न विचारला आहे. आणि सेटलमेंट जॉग्राफी, वस्ती भूगोल म्हणतो आपण ज्याला, त्यात नागरी वस्ती म्हणजे कोणती वस्ती ते ओळखा, जनगणनेनुसार त्याचं काय विश्लेषण आहे यावर प्रश्न विचारलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने 5 + 5 बरोबर 10 प्रश्न भूगोल विषयावर विचारलेले आहेत. तर प्रत्यक्ष प्रश्नाकडे आपण जाऊयात.
एक प्रश्न होता महाराष्ट्रातील घाट व त्यावरील रस्ते मार्ग होते. घाट फोंडा, माळशेज, हनुमंते आणि थळ. रस्ते मार्गामध्ये मुंबई, नाशिक, कोल्हापूर, कुडाळ, ठाणे, अहमदनगर, कोल्हापूर आणि पणजी. हा पारंपरिक प्रश्न आहे. याचा जर आपण सूक्ष्म अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं. बघा इथं तुम्हाला थळ घाट, कसारा घाटाला आपण थळ घाट असं म्हणतो. नाशिकवरनं खाली आपण जेव्हा मुंबईकडे जातो तेव्हा आपल्याला कसारा घाट, थळ घाट लागतो. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक जुना 3 आणि नवीन 50 60 60 60 वर तो घाट आहे. 50 जुना नाशिक ते पुणे दरम्यानचा, त्यावरचा चंदनापुरी घाट हा दिसतोय. त्यानंतर ठाण्यावरून तुम्ही अहमदनगरला जेव्हा येतात, म्हणजे कोकण किनारपट्टीवरून जेव्हा तुम्ही पठारावर येतात तेव्हा तुम्हाला माळशेज घाट पार करावा लागतो. तसंच या ठिकाणी तुम्हाला बघा खाली कोल्हापूरवरनं आपण जेव्हा कोकणात उतरतो तेव्हा तुम्हाला हनुमंते घाट सुद्धा पार करावा लागतो कुडाळला येताना. या ठिकाणी कोल्हापूर ते कुडाळ दरम्यान हनुमंते घाट आहे. तसंच कोल्हापूरहून सावंतवाडीला येताना तुम्हाला फोंडा घाट पार करावा लागतो. तर अशा पद्धतीने ही घाट जी आहेत प्रमुख 4 घाट ते प्रश्नामध्ये विचारलेले होते. याच पद्धतीने आपण इतर घाटांचा अभ्यास सुद्धा आगामी परीक्षांसाठी करावा यामागचा उद्देश आहे. तर इथं उत्तर आपण प्रॉपर त्याचं पाहू शकतो. पर्याय क्रमांक 4 त्याचं उत्तर आपल्याला देता येऊ शकतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता महाराष्ट्र प्राकृतिक घटकावर शंभू महादेव डोंगररांग डॅश डॅश नद्यांच्या दरम्यान आहे. पहिला पर्याय तापी गोदावरी, गोदावरी भीमा, 2 भीमा कृष्णा, 3 कोयना व कृष्णा. तुम्ही स्पष्टरित्या पाहू शकतात या ठिकाणी ही शंभू महादेव डोंगररांग बघा दिसते तुम्हाला. वरच्या बाजूला इथं भीमा नदी खोरे आहे आणि खालच्या बाजूला कृष्णेचं खोर आहे. महाराष्ट्रामध्ये आपण भीमेचं खोरं स्वतंत्ररित्या अभ्यासतो, लक्षात ठेवा. प्रश्न आजच्याच परीक्षेला विचारला गेला आहे. आणि भारताच्या बाबतीत जर आपण विचार केला तर कृष्णाचं खोरं अभ्यासत असताना इन्क्लूड त्यामध्ये आपण भीमेचं खोरं सुद्धा अभ्यासतो. तर भीमा आणि कृष्णा यांच्या दरम्यान असलेली ही शंभू महादेव डोंगररांग सह्याद्री पर्वतरांगेचीच एक उपरांग आपण ज्याला म्हणतो, महाराष्ट्र पठारावर विस्तारलेली पूर्व पश्चिम. तर आपल्याला हे उत्तर या पद्धतीने देता येऊ शकतं. शंभू महादेव डोंगररांग या परीक्षेला विचारलेले, पुढच्या परीक्षांना आपल्याला अजिंठा सातमाड किंवा हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग विचारली तर त्याचं उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. कळतं मित्रांनो? नेक्स्ट पुढचा प्रश्न, याच प्रश्नाचं उत्तर आपण पाहू शकतो, भीमा आणि कृष्णा. पुढचा प्रश्न होता खालील विधानांचे निरीक्षण करून योग्य पर्याय निवडा. अ अग्निजन्य खडकात लोह, सोने, तांबे आढळतं. ब स्तरित खडकात चुनखडक, जिप्सम सारखी खनिजे आढळतात. क रूपांतरित खडकात अभ्रक, गार्नेट सारखी खनिजे आढळत नाहीत. पहिला पर्याय अ आणि क बरोबर, 2 अ ब आणि क बरोबर, तिसरा पर्याय अ आणि ब बरोबर, चौथा पर्याय फक्त ब बरोबर. तर आपण जर सूक्ष्मरित्या बेसिक पुस्तकांचा अभ्यास केला आणि बेसिक पुस्तकासोबत एक दर्जेदार पुस्तक आपण विद्यापीठाने मान्यताप्राप्त UGCची आणि काही जी मार्केटमध्ये आहेत ती, त्यात आपलं भारताचं भूगोल पुस्तक सुद्धा आहे, तर त्याचा आधार घेऊन आपण लोह आणि इतर खनिजांच्या सानिध्यामध्ये तांबे हे धातू आढळतं, हा एक मुद्दा लक्षात घ्यायचा. तसंच चुनखडी ही भूशास्त्रीय दृष्ट्या जर आपण विचार केला तर कॅब्रियन पूर्व ते अर्वाचीन काळापर्यंत आढळते. याला मात्र अपवाद आहे गोंडवाना भूमी आणि गोंडवाना काळ. जिप्सम हे कॅल्शियमचे जलयुक्त सल्फेट आहे, त्यामध्ये इन्क्लूड ते वाक्य आपल्याला देता येईल. अभ्रक हे अग्निजन्य व रूपांतरित खडकाच्या पट्ट्यामध्ये आढळणारे खनिज आहे. हे चार वाक्य पाहिल्यानंतर सोबत अभ्रक हे अग्निजन्य रूपांतरित खडकाच्या पट्ट्यात आढळणारे खनिज आहे. प्रश्नामध्ये त्याने देताना असं दिलेलं होतं की हे खनिज आढळत नाही, रूपांतरित खडकात अभ्रक आणि गार्नेट आढळत नाही, म्हणजेच क विधान हे चुकीचे आहे. म्हणजेच उत्तर पर्याय क्रमांक 3 अ आणि ब बरोबर आहे. तसं थोडासा सूक्ष्म अभ्यास लागेल आणि सखोल अभ्यास लागेल, विश्लेषणात्मक लागेल, तर आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. असा हा पेपर होता आजचा. पुढचा प्रश्न आपण पाहतोय, खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? महाराष्ट्रात भीमा नदीचे स्वतंत्र खोरे आहे. हो, आत्ता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भीमेचा स्वतंत्र अभ्यास महाराष्ट्रामध्ये केला जातो. भीमाशंकर येथे उगम पावणारी भीमा नदी जी कृष्णेला डावीकडून जाऊन मिळते पुढे. पैनगंगा नदी अजिंठा डोंगररांगेत उगम पावते, अगदी बरोबर, बुलढाणा वाशिम जिल्ह्याच्या सीमेनजीक. मांजरा नदी ही कृष्णेची उपनदी आहे असं म्हटलं आहे, तर नाही, मांजरा नदी ही गोदावरी नदी खोऱ्यातली नदी आहे. सिंदफणा नदी ही गोदावरीची उत्तरेकडची नदी आहे, हेही विधान चुकीचं आहे, कारण ती दक्षिणेकडून येऊन मिळते. तर आपण याचं स्पष्टीकरण नकाशामध्ये जर पाहायला गेलो तर या ठिकाणी बघा तुम्हाला दिसतंय गोदावरीचं हे खोरं आहे, या ठिकाणी भीमेचं हे सेपरेट खोरं या ठिकाणी न दाखवता आपण एकत्रित कृष्ण दाखवलेलं आहे. मात्र अभ्यास करत असताना भीमेचं खोरं आपण स्वतंत्र अभ्यासतो, मगाशी मी बोलताना बोलून गेलो. मांजरा जी नदी आहे ती ह्या गोदावरी खोऱ्यातली नदी आहे, तिचा कृष्णेमध्ये काही समावेश होत नाही. सिंदफणाच्या बाबतीत आपण बोलत होतो बघा, ही सिंदफणा दक्षिणेकडून गोदावरीला येऊन मिळणारी नदी आहे. आणि राहिला मुद्दा पैनगंगेचा, हे बघा पैनगंगा जवळपास 776 किलोमीटर जवळपास वाहणारी ही पैनगंगा नदी आहे. इथं बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्याच्या परिसरामध्ये ती उगम पावते आणि अशी इकडनं महाराष्ट्र आणि तेलंगणा बॉर्डरवरून थेट जाऊन ती अंतिमतः वर्धा नदीला या ठिकाणी उजवीकडून मिळते. कुठे? घुग्घुस या ठिकाणी, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोळसा खान क्षेत्र आहे त्या ठिकाणी. अशी पैनगंगा. पैनगंगा आणि वैनगंगेमध्ये गडबड करायची नाही. वैनगंगा ही पूर्व विदर्भातली नदी आहे आणि पैनगंगा ही इकडची पश्चिम विदर्भातली आणि मराठवाड्यातली वाहणारी नदी आहे. तर हा एक फरक आपल्याला कळला पाहिजे.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा इतर मित्रांना, त्यांनाही त्याचा फायदा होईल. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, सर्व प्रश्नांच्या उत्तरासाठी लोकसेवा आयोगाची फायनल की तुम्ही लोकांनी फॉलो करायची, काय आयोग बदल करतं प्रश्नांमध्ये ते. तर याचं उत्तर आपण पर्याय क्रमांक 1 अ आणि ब असं म्हणू शकतो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील 1960 ते 20 मधील एकूण प्रशासकीय विभाग अनुक्रमे डॅश डॅश व डॅश डॅश आहेत. हा महाराष्ट्राचं स्थान, महाराष्ट्राचं भूगोलातलं यावरचा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर आपल्याला देता येऊ शकतं. आपल्या पुस्तकात आपण छानपैकी त्याचा चार्ट दिलेला आहे आर्थिक पाहणी अहवालाचा आधार घेऊन. तर 1960-61ला 4 प्रशासकीय विभाग महाराष्ट्रामध्ये होते. 2020-21मध्ये त्यांनी विचारलेले आहेत. तर 4 नंतर प्रशासकीय विभागांची संख्या वाढली. बघा, 1980 नंतर प्रशासकीय विभाग वाढलेले आहेत. आपल्याला लेटेस्ट तर माहीत असतं, 20, 21, 22, 23, 24, 25ला एवढे प्रशासकीय विभाग आहेत, तुम्ही अभ्यास करत असाल त्या ड्युरेशनमध्ये. मात्र आयोगाने नेक्स्ट एक्झाममध्ये जर 1980 मध्ये किती होते, 90 मध्ये किती होते असं विचारलं तर तुमचं कन्फ्युजन नको व्हायला. तर 80 पासून पुढे 6-6 प्रशासकीय विभाग आत्ताच्या मिनिटापर्यंत आहेत, आजच्या तारखेपर्यंत. आणि स्वतः आपल्याला महाराष्ट्राचं जेव्हा निर्माण झालं तेव्हा 4 प्रशासकीय विभाग होते. तर हा एक मूलभूत फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा. त्याने प्रशासकीय विभाग विचारले या परीक्षेमध्ये. तर आगामी परीक्षेमध्ये जिल्हे विचारतील, तालुके विचारतील, शहरांची संख्या विचारतील, जिल्हा परिषदा विचारतील, पंचायत समिती विचारतील, ग्रामपंचायती विचारतील, नगर परिषद विचारतील. तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे, त्याचा अभ्यास करता आला पाहिजे. खूप छान पद्धतीने हे आपण पुस्तकात दिलेलं आहे. याचं उत्तर देता येईल आपल्याला पर्याय क्रमांक 2, 4 व 6. नेक्स्ट क्वेश्चन, जोड्या लावाचा प्रश्न आहे. मृदेचा प्रकार आहे, टाईप ऑफ सॉइल आणि प्रदेश रिजन कोणता आहे? अ काळी कापसाची मृदा, ब जांभी मृदा, क तांबडी मृदा, ड भरड उथळ मृदा. कोकण प्रदेश, पूर्व विदर्भ, महाराष्ट्र पठारी प्रदेश, सह्याद्रीचा पूर्व भाग. तर आपण व्यवस्थित काळजीपूर्वक जर पाहिलं तर काळी कसदार मृदा जी आहे ती ही आहे ब्लॅक सॉइल, इथं रेग्युलर पद्धतीने आपल्याला आढळते. त्यानंतर लॅटरिक सॉइल जी आहे ती विदर्भातला हा भाग जो अधिक पर्जन्यमानाचा भाग आहे त्या ठिकाणी आढळते आपल्याला. त्यानंतर या बाजूला जर पाहिलं तुम्ही लोकांनी येलो ब्राऊन तांबडी प्रकारची ही मृदा इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि इकडे हा जो भाग आहे, हा पट्टा दिसतोय तुम्हाला, इथं भरड मृदा सह्याद्रीच्या पूर्व उतारावर आपल्याला पाहायला मिळते. तर याचं अचूक उत्तर आपल्याला देता येईल पर्याय क्रमांक 2 की काळी कापसाची मृदा महाराष्ट्र पठारावर आढळते, जांभी मृदा जी आहे ती कोकण प्रदेशामध्ये, तांबडी मृदा आपण पाहिली पूर्व विदर्भातल्या भागामध्ये जिथं नैऋत्य मोसमी वाऱ्यांपासून आणि परतीच्या वाऱ्यांपासून सुद्धा पाऊस पडतो त्या ठिकाणी ही मृदा आढळते. भरड उथळ मृदा जी आहे ते सह्याद्रीच्या पूर्व भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. कोणत्या दोन नद्यांदरम्यानच्या प्रदेशाला पंजाब हिमालय असं म्हणतात? हा भारताचा प्राकृतिक भूगोल जो आहे त्याशी संबंधित प्रश्न आहे. पर्याय क्रमांक 1 सिंधू सतलज, 2 सतलज गंगा, 3 चिनाब यमुना, 4 काली तिस्ता. आपण जर काळजीपूर्वक पाहिलं मित्रांनो, भारताचा भूगोल पेज नंबर 29 थर्ड एडिशन, बघा, जम्मू काश्मीर हिमालय अथवा त्याला पंजाब हिमालय असे आपण म्हणतो. तर इथं प्रादेशिक हिमालयाच्या ह्या रांगा आहेत. संपूर्ण हिमालय पर्वत जो प्रदेशनिहाय वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. जर आपण पाहिलं तर सिंधू सतलज दरम्यान हा जम्मू काश्मीर अथवा पंजाब हिमालय आहे. सतलज काली दरम्यान हा कुमाऊँ व गढवाल हिमालय सांगता येतो. काली आणि तिस्ता दरम्यान नेपाळ हिमालय, ज्याला मध्य हिमालय असे आपण म्हणतो. तिस्ता आणि ब्रह्मपुत्रा दरम्यान हा आसाम हिमालय, ज्याला आपण पूर्व हिमालय असे म्हणतो. तर अशा पद्धतीच्या हे हिमालयाच्या 4-5 प्रादेशिक रांगा आहेत. जम्मू काश्मीर रांग आणि पंजाब हिमालय रांग या मात्र दोन्हीही सिंधू आणि सतलजच्या दरम्यान असलेल्या रांगा आहेत. तर याचा विस्तार सुद्धा दिलेला आहे आपण, 700 किलोमीटर जवळपास याचा विस्तार आहे, रुंदी 500 किलोमीटर आहे. म्हणजे हिमालयाची रुंदी जी आहे ती पश्चिमेला अधिक आहे आणि पूर्वेला ती कमी आहे. तर अशा पद्धतीने सूक्ष्म अभ्यास आपला झाला, विश्लेषणात्मक अभ्यास झाला तर परीक्षेत आपल्याला चांगल्या प्रकारे मार्क्स मिळू शकतात. याच प्रश्नाच्या धर्तीवर एक प्रश्न लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेमध्ये विचारला होता याच्या आधी, त्याचा आपण अनालिसिसमध्ये चांगला अभ्यास केला असेल तर ते तुम्हाला <clears throat> त्याचा फायदा होईलच. या प्रकारचे काही व्हिडिओज आपण आपल्या ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा दिलेले आहेत जॉग्रफीच्या, तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. याची PDF तुम्हाला लागलीच तर त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे की आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला त्याची PDF मिळू शकते. याचं अचूक उत्तर बघा, सिंधू आणि सतलज. पश्चिम आणि वायव्य भारतामध्ये अतिउष्ण कोरडे व धुळीचे वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांना डॅश डॅश असं म्हणतात. नॉर्वेस्टर, लू, कालबैसाखी आणि चहाचे वारे असं म्हणतात असं. तर आपण स्पष्टरित्या पाहू शकतो, उन्हाळ्यात उत्तर भारतात पश्चिमेकडून अतिउष्ण असे वारे वाहतात, लू, त्यांना लू म्हणतो आपण. हे धुलीयुक्त वारे असतात. ताशी वेग यांचा जवळपास 30 ते 40 किलोमीटर असतो. या वाऱ्यामुळे काय होतं ना, 3 ते 4 किलोमीटर उंच अशी धूळ उडते आणि याच भागात धुळीचे वारे सुद्धा निर्माण होतात. त्याला आपण चक्रीवादळे असंही म्हणतो, की उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, दिल्ली, जम्मू, हरियाणा, राजस्थान ह्या भागामध्ये ही वारे गडगडासह वाहतात. यालाच आंधी असे म्हणतात त्या भागामध्ये. नॉर्वेस्टर नंतर नॉर्वेस्टर हा वेगळा भाग आहे जो ईशान्य पूर्व भागामध्ये आढळतो. तर याचं उत्तर आपल्याला देता येतं बरोबर लू वारे असं. नेक्स्ट, स्वामीनाथन 1970 यांच्या व्याख्येनुसार भारतातील कोरडवाहू शेती म्हणजे ज्या ठिकाणी सरासरी वार्षिक पर्जन्य डॅश डॅश होतं. कृषीचा प्रश्न आहे, मात्र चालू घडामोडी इन्क्लूड आहे, कारण आठवणीतले चेहरे हा जो टॉपिक आहे चालू घडामोडीतला, स्वामीनाथन स्वर्गवासी सोडून गेलेले आहेत आपल्याला, तर त्यांच्यावर हा प्रश्न विचारलेला आहे. याचं विश्लेषण आपण देऊ शकतो. 1970मध्ये त्यांनी जी व्याख्या केली आहे ड्राय फार्मिंगची, तर participate in region where is annual rainfall less than 100 centimetre वर मोर दॅन 40 सेंटीमीटर. तर याचं उत्तर आपल्याला 100 सेंटीमीटरपेक्षा 40 सेंटीमीटरपेक्षा कमी, म्हणजेच फक्त ड त्याचं उत्तर आपल्याला देता येऊ शकतं या पद्धतीने. त्यानंतर भारतीय जनगणनेनुसार खालीलपैकी कोणती वस्ती ही नागरी वस्ती म्हणून ओळखली जाते? अ महानगरपालिका नगरपालिका असणे, 5000पेक्षा जास्त लोकसंख्या. इथं थोडा संदिग्धता मुद्दा असा आहे की 50% लोक बिगर शेती व्यवसाय करणारे, लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटरला 400पेक्षा जास्त आहे. अ ब आणि क, ब आणि क ड, अ, ब आणि ड वरील सर्व अशा पद्धतीने काही याची उत्तर देता येऊ शकतं आपल्याला. तर स्पष्ट आहे की नागरी वस्ती म्हणजे काय हे आपल्याला पहिल्यांदा माहिती पाहिजे की ज्या वस्तीतील बहुसंख्य लोक हे प्राथमिक श्रेणीच्या व्यवसायाशिवाय इतर व्यवसायात गुंतलेले असतात आणि ज्या वस्तीची लोकसंख्या जास्त व घनता दर चौरस किलोमीटरला 400पेक्षा जास्त असते त्या वस्तीला नागरी वस्ती असे आपण म्हणतो. कळतं मित्रांनो? निकष असा आहे 1991 नुसारच्या जनगणनेनुसार की नागरी वस्तीची व्याख्या करण्यासाठी खालील निकष ठरवण्यात आलेले आहेत. त्यात पहिला निकष आहे की ज्या वस्तीची लोकसंख्या ही कमीत कमी 5000 आहे. एक, ज्या वस्तीत 75% जास्त पुरुष कार्यकारी लोकसंख्या ही बिगर शेती व्यवसायात किंवा द्वितीय तृतीय व्यवसायामध्ये गुंतलेली आहे. ज्या वस्तीची लोकसंख्या प्रति घनता 400 व्यक्ती व त्यापेक्षा जास्त आहे आणि ज्या वस्तीत नगरपालिका, महानगरपालिका, छावणी परिषद, कॅन्टोन्मेंट बोर्ड, विशेष कृती नगर क्षेत्र आहे त्याला आपण नागरी वस्ती असं म्हणतो. तर हे निकष लक्षात घेता आपल्याला उत्तर देता येऊ शकतं अ, ब आणि ड, म्हणजे महानगरपालिका नगरपालिका असते. ब 5000पेक्षा जास्त लोकसंख्या म्हणजे 50,000 त्यांनी म्हटलेलं आहे त्या पद्धतीने. आणि 50% लोक हे बिगर शेती व्यवसाय करणारे, लोकसंख्येची म्हणजे हा जो मुद्दा आहे 50% लोक तर 75% तिथं अपेक्षित आहे, 50% नाही. आणि लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटर 400 आहे. आणि हा प्रश्न एक एक्स्ट्रा जॉग्रफीशी रिलेट करतो. जोड्या लावा, विविध क्रांती आणि उत्पादन, हरित क्रांती सोनेरी, निळी आणि पिवळी, तेलबिया, मत्स्य उत्पादन, अन्नधान्य आणि फळांचं उत्पादन. आपण जर काळजीपूर्वक पाहिलं तर हरित क्रांती अन्नधान्याचे उत्पादन वाढवण्यासाठी महाराष्ट्रात ज्वारी पिकात विकास घडून आला तेव्हा, नीलक्रांती मत्स्य उत्पादनासाठी आपल्याला माहिती आहे, पीतक्रांती गळीत उत्पादनासाठी महत्त्वाची आहे आणि सोनेरी क्रांती आपण म्हणतो त्या पद्धतीने या सगळ्या क्रांती ज्या वेगवेगळ्या कृषी उत्पादनाशी संबंधित आहेत त्याचा आधार घेऊन आपण उत्तरापर्यंत पोहोचतो. पर्याय क्रमांक 3 हरित क्रांती अन्नधान्य, सोनेरी क्रांती फळांचं उत्पादन म्हटलेलं आहे, निळी क्रांती जे मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे आणि पिवळी क्रांती तेलबिया उत्पादनाशी, पित्तक्रांती असाही शब्द बऱ्याच ठिकाणी वापरला जातो, पिवळी क्रांती. तर अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या पेपरची उत्तर आपल्याला संभाव्य देता येतील. सर्व प्रश्नांच्या अंतिम उत्तरासाठी आपण लोकसेवाची फायनल आन्सर की फॉलो करू शकतात. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि PDFसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून आपण PDF घेऊ शकतात. Thank you.